हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत सुकी कोळंबी. त्यासाठी आपण कोळंबी साफ करून घेतलेली आहे. कोळंबी साफ कशी करायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपण त्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपण तो पाहू शकता. आपण कोळंबी 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण 4 कांदे घेतलेले आहेत बारीक कापून, कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कढईमध्ये पहिल्यांदा आपण तेल टाकलेलं नाही, कांदा असा सुका टाकून घ्यायचा आहे. आणि सुकाच कांदा आपल्याला थोडासा परतून परतून भाजायचा आहे. कांदा असा सारखा परतत राहायचं म्हणजे तो करपणार नाही, कारण आपण त्याच्यामध्ये तेल नाही टाकलेलं. आपण पाहू शकता कांदा असा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला त्यानंतर 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. कोळंबी बनवत असताना आपल्याला तेल थोडंसं जास्त टाकायचं. कांदा आपला छान असा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून ठेवलेली कोळंबी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मिठामुळे कोळंबीला आपल्या पाणी सुटलेलं आहे. आपण पाणी बिलकुल टाकलेलं नाही वरून. कोळंबीला स्वतःचं पाणी सुटतं मीठ टाकल्यानंतर. याच्यामध्येच आपली कोळंबी छान अशी शिजली जाते. आता आपण झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती.
थोड्या वेळानंतर झाकण काढून पुन्हा आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपण पाहू शकता आपली कोळंबी छान अशी शिजलेली आहे. आता थोडा वेळ आणखी आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. आता पूर्णपणे आपलं पाणी निघून गेलेलं आहे ते आणि आपण पाहू शकता छान चमचमीत अशी आपली कोळंबी, सुकी कोळंबीची भाजी तयार झालेली आहे. पहा किती मस्त अशी झालेली आहे. तेलही छान सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपली सुकी कोळंबी तयार झालेली आहे. Thank you.